हॅलो फ्रेंड, तर आज होता माझा हॅपीवाला बड्डे आणि माझा हॅपी बड्डे अधिक हॅपी करण्यासाठी ना काही जवळच्या व्यक्तींनी प्रयत्न केलेला. त्यामध्ये माझ्या स्कूलच्या काही टीचरांनी छान असा केक आणलेला आणि तो कट केला केला आणि त्यामध्ये जास्त उत्साही तर माझ्या क्लासमधली स्टुडंट्सच होते. आता ती छोटी छोटी बाळं बघा, मला खूप उत्साहाने त्यांनी हॅपी बड्डे विश केला आणि त्यांनी दिलेले विश या तर माझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. आता नंतर आहे ना ते माझ्याकडे केक मागत होते. मग आता मी सर्वांना आहे ना केक खाऊ घातलेला आणि नंतर त्यांचा लंच ब्रेक देखील होता. म्हटलं लंच ब्रेकमध्ये काय आणायचं, तर बाकीच्या मॅडमनी ना आज पार्टी मागितलेली. मा माग पार्टीमध्ये मागितलं त्यांनी नूडल्स आणि मंचुरियन. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही नूडल्स आणि मंचुरियन हे ऑर्डर केलं आणि ते आले आणि मुलांचा देखील लंच ब्रेक झालेला. मग आम्ही छान असं ती पार्टी सेलिब्रेट केली आणि नंतर स्कूलमधून घरी येताना मी गेली होती महादेवाच्या मंदिरात, कारण आज बड्डे आणि देवाशिवाय तर आपल्या दिवसाची सुरुवात ही होऊ शकत नाही. सकाळी थोडी घाई झालेली, त्याच्यामुळे मी सकाळी येऊ शकली नाही. पण म्हटलं चला आत्ता नक्कीच आहे ना घरी जाताना आपण आहे ना महादेवाच्या मंदिरात जाऊन मग पुढच्या दिवसाची सुरुवात करू करूया. नंतर घरी आल्यानंतर सायंकाळची वेळ होतच आलेली होती. दिवसभरची सर्व कामे आवरून नंतर आईंनी मला असं छान ओवाळून घेतलं. कृष्णा देखील होता आणि माझ्या आहोंनी काढला या सर्व गोष्टींचा व्हिडिओ, त्याच्यामुळे ते याच्यात नाही आहेत. त्यानंतर आहे ना शेजारची एक ताई देखील आल्या, ज्यांना मी वहिनी बोलते, आणि त्यांनी देखील मला ओवाळलं. तर हे सगळं बघून तर छानच वाटतं नाही का, आपला एक दिवस असा स्पेशल होऊन जातो. त्यानंतर हे बोलले की आपण आता काहीतरी खाण्यासाठी बाहेर जाऊया, पण त्याआधी मी म्हटलं नाही, मला स्वामींच्या मग केंद्रामध्ये जायचं आहे. स्वामींचं दर्शन घेतल्याशिवाय तर आजचा माझा दिवस हा पूर्ण होऊ शकत नाही. त्यानंतर आहे ना सिडको इथे असलेल्या माऊली लॉन्सजवळील स्वामी समर्थ केंद्रामध्ये मी गेली. तिथे जाताच मला खूप प्रसन्न वाटलं. ब देवाकडे बऱ्याच अशा गोष्टी मागायच्या आहे ज्या पूर्ण झाल्या पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यामुळे स्वामींच्या केंद्रामध्ये गेली, तिथे बसली आणि तिथे बसताच मला खूप शांतता आणि छान वाटलं. काही लोक आहे ना तिथे बऱ्याच गोष्टींची पारायणं वगैरे करत होती, काही हे करत होती आणि ते ऐकून आहे ना अजून आजचा दिवस माझा स्पेशल होऊन गेला. त्यानंतर आहे ना कृष्ण हा इकडे गार्डनमध्ये ना, तिथे गार्डन देखील आहे, त्या गार्डनमध्ये कृष्ण खेळत होता. आता थोड्या वेळाने यांनी ठरवलं की आपण काहीतरी खाऊया. मग आता खाण्यासाठी कुठे जायचं, तर हिंद केसरी थाली असं त्यांनी नॉनव्हेजसाठी हे केलं. म्हटलं चला आज बड्डे तर ऐकूया त्यांचं. मग आम्ही गेलो हिंद केसरी थाली खाण्यासाठी. थोडा उशीर लागला वेळ येण्यासाठी ऑर्डर. मग तोपर्यंत मी इकडे तिकडे व्हिडिओ काढले. कृष्णान ते वॉशरूमला वगैरे गेले. त्यानंतर जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा बाहेर आलो आणि आता खाण्याचा विचार होता आईस्क्रीम. तसं यांनी देखील माझा बड्डे आज छान सेलिब्रेशन केलं त्याचं. नंतर घरी येताना कृष्णाने पुन्हा काहीतरी घेण्याचा हट्ट केला. मग त्याचे पप्पा आणि तो आहे ना पुन्हा आहे ना खेळणी घेण्यासाठी तिकडे गेले. आता आईस्क्रीम वगैरे खाऊन तर पोट एकदम तु तुडुंब भरलेलं होतं आणि बड्डे देखील सेलिब्रेशन आजचं खूप छान झालेलं. सर्वच आनंदी आनंदी होता जिकडे तिकडे आणि मी तर थकून गेलेली, त्याच्यामुळे मी कारमध्येच बसून राहिली आणि नंतर ते गेले त्या वस्तू आणण्यासाठी.